तर मंडळी, आपण मागील भागामध्ये पाहिले संभाजी कावजींनी स्वराज्यासाठी कुठल्या कुठल्या कामगिऱ्या केल्या आणि Pratapgad च्या पायथ्याशी खानाचे डोके कसे उडवले. आता आपण पुढील भाग पाहणार आहोत. संभाजी कावजींचा पुढचा अध्याय मात्र नेमका त्याच्या उलट आहे. या संभाजी कावजींना स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या हातून मृत्यू आला. हे असे का घडले याची एक्क्याण्णव कलमी बखर या नावाच्या बखरीतून समोर येणारी माहिती आता आपण बघूयात. प्रथम Pratapgad च्या युद्धानंतर शिवरायांनी आदिलशाहीच्या मुलखात घुसून पन्हाळा हा अत्यंत महत्त्वाचा असा आदिलशाहीच्या ताब्यात असलेला गड काबीज केला. शिवराय पन्हाळगडावरच असताना आदिलशाही सरदार सिद्दी जोहर याने चाळीस हजाराच्या अफाट सैन्यासह पन्हाळ्याला अत्यंत कडक असा वेढा घातला. नेमके याच वेळी औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान लाखभराची मोगली फौज घेऊन शिवरायांच्या स्वराज्यातच घुसला. स्वराज्य आता अत्यंत महाकाय अशा मोगली अजगराच्या विळख्यात जकडले गेले. यातच स्वतः शिवराय दुसऱ्या आदिलशाही अजगराच्या विळख्यात पन्हाळगडावर अडकून पडले होते. यावेळी मराठ्यांचे हे स्वराज्य आता काही झाले तरी नष्ट होणारच या खात्रीने आणि वतनाच्या लालसेने, बक्षिसांच्या आशेने स्वराज्यातील काही मोजके लोक शाहिस्तेखानाला सामील झाले. यातच एक होता बाबाजी नावाचा पुण्याचा एक देशपांडे. हा तर शाहिस्तेखान महाराष्ट्रात दाखल होण्यापूर्वीच मध्य प्रदेशामधील बुऱ्हाणपूरला जाऊन शाहिस्तेखानाला तिथे भेटला आणि त्याला सामील झाला होता. हा बाबाजी संभाजी कावजींचा मित्र होता. पन्हाळगडाच्या वेढ्यातून अत्यंत चतुराईने आणि अकल्पितरित्या निसटून शिवराय स्वराज्यात परतले. शाहिस्तेखानाने या दरम्यान चाकणचा संग्रामदुर्ग नावाचा एक छोटा भुईकोट छप्पन्न दिवस वेढा घालून कसाबसा काबीज केला होता. स्वतः शाहिस्तेखान त्याच्याबरोबरच्या अफाट सैन्यासह पुण्यातच मुक्काम ठोकून होता. शिवरायांनी स्वराज्यात परतल्यानंतर एके दिवशी संभाजी कावजींना बाबाजी शाहिस्तेखानाला सामील झाल्याबद्दल जाब विचारला, कारण हा बाबाजी संभाजी कावजींचा मित्र होता. संभाजी कावजींवर मात्र शिवरायांनी अशा केलेल्या चौकशीचा भलताच परिणाम झाला. संभाजी कावजींनी कसलाही मागचा पुढचा विचार न करता थेट शाहिस्तेखानाला सामील व्हायचे ठरवले.
शाहिस्तेखानाशी यावेळी झालेल्या भेटीतच संभाजी कावजींनी घोडा चार पाय धरून उचलून त्याची अफाट शारीरिक ताकद दाखवली. संभाजी कावजींची ही अचाट शक्ती प्रदर्शन बघून शाहिस्तेखान त्यांच्यावर खुश झाला. त्याने संभाजी कावजींची नेमणूक पाचशे स्वारांच्या वरील प्रमुख म्हणून नेमणूक केली. चाकणजवळच्या मलकरी या गावच्या या ठाण्याची जबाबदारी शाहिस्तेखानाने संभाजी कावजींवर सोपवली. आपला खास माणूस अशा तऱ्हेचा विचार करून शाहिस्तेखानाला सामील होऊन स्वराज्याचा शत्रू होण्याकडे शिवराय दुर्लक्ष करणे शक्यच नव्हते. स्वराज्याच्या सैन्यात वावरलेला, शिवरायांच्या योजना, स्वराज्याची ताकद, लष्करी तयारी आणि डावपेच याची माहिती असणारा व्यक्ती स्वराज्याला धोकादायक ठरू शकतो हे शिवराय पक्के जाणत होते. यावर शिवरायांनी बरोबर उपाय योजला. संभाजी कावजींच्या विरुद्धच्या मोहिमेवर शिवरायांनी सैन्य देऊन रवाना केले ते स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांना. प्रतापरावांनी मलकरच्या ठाण्यावर हल्ला केला. यावेळी झालेल्या लढाईत प्रतापरावांनी संभाजी कावजींना ठार केले. संभाजी कावजींचा मृत्यू केव्हा झाला त्याचे संभाव्य साल आहे सोळाशे एकाहत्तर, कारण शिवरायांनी सोळाशे पासष्टच्या पुरंदरच्या तहानंतर मोगलांच्या विरुद्ध थेट आक्रमण चालू केले होते ते सोळाशे सत्तर साली. ह्याच काळात प्रतापराव स्वराज्याचे सरनोबत होते. सोळाशे एकाहत्तर मध्ये मराठ्यांनी चाकणवर हल्ला केल्याचा पुरावा उपलब्ध आहे. त्यामुळेच संभाजी कावजींच्या मृत्यूचे साल सोळाशे एकाहत्तर हेच असावे असे दिसते. आता संभाजी कावजींच्या बद्दल इतर महत्त्वाची माहिती, त्यांचे समाधी स्थळ, त्यांचा पुतळा आणि स्मारक याबद्दल सांगते. संभाजी कावजी हे मूळ धोम धरणामागील महाबळेश्वर रायरेश्वर भागातील कोंढावळे या गावचे होते अशी पारंपरिक माहिती कोंढावळेकर मंडळी देतात. या गावावरूनच kondhalkar हे आडनाव पडले आहे. संभाजी कावजींच्या कोंढावळे या आडनावाबद्दल दुसरा आणखीन एक अप्रत्यक्ष पुरावा आहे, तो म्हणजे सभासद बखरीमध्ये शिवरायांच्या स्वराज्यातील सरदारांची जी यादी आहे त्यात कोंढावळेकर हे आडनाव आहे, पण संभाजी कावजींचे हे नाव नाही. याच्या उलट चिटणीस बखरीत मधील अशाच प्रकारच्या यादीत संभाजी कावजी हे नाव आहे, पण कोंढावळेकर हे आडनाव नाही. शिवरायांच्या स्वराज्यातील सरदारांच्या या दोन्ही याद्यांमधील ही व्यक्ती जर एकच असेल तर हे संपूर्ण नाव संभाजी कावजी kondhalkar असाच होईल. कोंढावळे या गावापासून अगदी जवळच Jivamahale यांचे कोंडवली हे गाव आहे.
Jivamahale हे कान्होजी जेधे देशमुख यांच्या पदरी होते, त्यामुळे संभाजी कावजी हे सुद्धा कान्होजी जेधेंच्याच पदरी वीर असावेत असा एक अंदाज आपल्याला करता येतो. संभाजी कावजी यांच्या कोंढावळे गावी त्यांनी या गावातील गावदेवीच्या परिसरात अनेक शिवकालीन समाधीशिळा आणि अनेक समाध्यांचे चौथरे आहेत. या समाधीशिळा आणि नुसत्या शिवपिंडी सुद्धा मंदिर परिसरात अनेक ठिकाणी विखुरलेल्या आहेत. कोंढावळे हे गावच कोंढावळेकरांचं असल्यामुळे या सर्व समाध्या कोंढाळकरांच्याच आहेत हे निश्चित आहे. पण यामध्ये संभाजी कावजींची समाधी आहे की नाही आणि जर असेल तर ती नेमकी कुठली हे ठाम पुरावा उपलब्ध नसल्यामुळे सध्या तरी सांगता येत नाही. पण संभाजी कावजींच्या अफजल खानाचे शिर कापण्याच्या पराक्रमाचा अभिमान बाळगून kondhalkar मंडळींनी मंदिराच्या परिसरात संभाजी कावजींचा एक अर्धपुतळा बसवलेला आहे. त्याचबरोबर संभाजी कावजींचे उचित प्रकारचे स्मारक बांधण्यासाठी एक सुंदर दगडी चौथरा सुद्धा अलीकडच्या काळात गावात बांधलेला आहे. या चौथऱ्यावर बसवण्यासाठी बनवण्यात आलेला संभाजी कावजींचा युद्ध आवेशातील पुतळा अत्यंत प्रभावी असाच आहे. या पुतळ्याच्या चेहऱ्यावरील भाव खरोखरच अफजल खानाला मारताना संभाजी कावजींचा आवेश काय असेल आणि या संभाजी कावजींचे व्यक्तिमत्व कसे असेल हे आपल्या डोळ्यापुढे स्पष्ट उभे करतात. संभाजी कावजींचा हाच पुतळा पुण्यामध्ये दरवर्षी होणाऱ्या सुप्रसिद्ध अशा शिवजयंती स्वराज्य रथ यात्रेमध्ये kondhalkar मंडळी अभिमानाने घेऊन सामील होतात. संभाजी कावजींचा शेवट अत्यंत दुर्दैवी झालेला असला तरी त्यामुळे अफजल खानाचे शिर कापण्याचा त्याचा पराक्रम चे मोल मुळीच कमी होत नाही. कारण स्वराज्याच्या जडणघडणीतील तो अत्यंत मोकेचा क्षण काळाच्या पटलावर आणि इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरात कायमचा कोरला गेला आहे. संभाजी कावजींची ताकद, चपळाई, प्रसंगावधान, तेज नजर, शस्त्र निपुणता आणि शिवरायांची संभ्या धाव ही आज्ञा कानी पडताच त्यांनी अचूकपणे वेगवान हालचाली करीत खानाचा केलेला खात्मा आणि या पराक्रमाबद्दल शिवरायांनी त्यांच्या डोक्यावर जरीचा टोप ठेवून त्यांचा केलेला गौरव हेच सर्व शिवराय भक्तांच्या आणि स्वराज्यप्रेमींच्या काळजात कायम जिवंत राहणार आहे. मंडळी, महापराक्रमी स्वराज्य वीरांनी केलेली ही शौर्यगाथा इथेच संपली. हा सर्व इतिहास कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि इतिहास आवडला तर तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.